ठाणे शहरात दुचाकी चारचाकी वाहनांची संख्या वाढली आहे. त्यासोबतच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची संख्याही वाढत आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांकडून जानेवारी ते ऑक्टोबर या दहा महिन्यांदरम्यान ठाणे शहरातील वाहतूक पोलिसांनी आठ लाख ब्याऐंशी हजार सातशे वीस वाहन चालकांवर कारवाई केली आहे. तसंच एकूण त्र्याहत्तर कोटी एकवीस लाख पाच हजार चारशे पन्नास रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. शहरात वाहतुकीच्या नियमांचं सर्रास उल्लंघन होताना दिसून येत आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येबरोबरच वाहनांची देखील संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे वाहतुकीच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ लागल्यात. अरुंद रस्ते, बाजारपेठ, रस्त्यांची कामं यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. ठाण्यातील महामार्गांवर दुचाकी तसंच चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढल्यानं वाहतूक नियमांच्या उल्लंघनात देखील वाढ झाली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना लगाम घालावा यासाठी वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीनं दैनंदिनरित्या वाहन चालकांवर कारवाई केली जाते. यामध्ये शिरस्त्राणाशिवाय वाहन चालवणं, सिग्नल ओलांडणं, बेकायदेशीर वाहनं उभी करणं, विरुद्ध दिशेनं वाहन चालवणं, मद्यपान करून प्राशन करून वाहन चालवणं, अतिभरधाव वेग, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं, रिक्षामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेणं अशा विविध वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एकूण आठ लाख ब्याऐंशी हजार सातशे वीस वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी नाविन्यपूर्ण आणि प्रभावी मतदार जागृती धोरण राबवण्याच्या केलेल्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून ठाणे जिल्ह्यानं मतदारांचा सहभाग आणि नागरी सहभाग वाढवण्याच्या उद्देशानं महत्त्वाकांक्षी कार्यक्रम सुरू केला आहे. या स्वीप कार्यक्रमाअंतर्गत गुरुवार चौदा नोव्हेंबर रोजी ठाणे महापालिका मुख्यालयात मतदानाचा हक्क बजावण्याची सामूहिक शपथ घेण्यात आली. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी महापालिका कर्मचारी आणि उपस्थित नागरिकांना शपथ दिली. ठाणेचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिणगारे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या सामूहिक शपथ उपक्रमाचं ठाणे महापालिका मुख्यालयातील नरे-, नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजन करण्यात आलं होतं.
यामध्ये उपायुक्त अनघा कदम, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर आदीही उपस्थित होते. त्याचबरोबर स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदार जागृतीसाठी ठाणे महापालिका मुख्यालय तसंच प्रभाग समिती कार्यालय येथे मी मतदान करणारा हा फलक ठेवण्यात आलाय. त्यावर स्वाक्षरी करून नागरिकांनी मतदानाबद्दलची ग्वाही द्यावी अशी या फलकामागची संकल्पना आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या फलकावर स्वाक्षरी केली. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त अनघा कदम आदींनीही त्यावर स्वाक्षऱ्या केल्या. हा फलक महापालिका मुख्यालयात तळमजल्यावर दर्शनी भागात ठेवण्यात आला असून त्यावर नागरिकांनी सही करावी असं आवाहन महापालिकेनं केले. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर मतदान करावं, त्याचबरोबर निवडणुकीच्या कामावर तैनात असलेल्या महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही पोस्टल मतदानाच्या सुविधेचा लाभ घेऊन मतदानाचं कर्तव्य पूर्ण करावं असं आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवण्याचा संकल्प भाजप महायुतीनं केला आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल द्या असं आवाहन केंद्रीय नागरी उड्डाण व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलं आहे. तसंच लाडकी बहीण योजनेवर आधी टीका करणारे आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचं खोटं आश्वासन देत असल्याची टीकाही मोहोळ यांनी यावेळी केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीची भूमिका स्पष्ट करण्यासाठी बुधवारी ठाण्यातील भाजप मीडिया सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत मुरलीधर मोहोळ बोलत होते. यावेळी आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, प्रवक्ते सुजय पत्की, प्रदेश सोशल मीडियाचे प्रमुख प्रकाश खाडे, माजी नगरसेविका किरण किरण मणेरा, जयेंद्र कोळी, विलास साठे आदींसह भाजपचे पदाधिकारीही उपस्थित होते. मोहोळ यांनी भाजपच्या संकल्पपत्रातील पंचवीस कलमी विकास कार्यक्रमांचा आढावा घेऊन या संकल्पपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी समिती नेमणार असल्याचं नमूद केलं. केंद्रात मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षात केलेल्या कामांमुळे जगाच्या नकाशावर आपली वेगळी ओळख निर्माण झाली आहे. किंबहुना जगात भारताला जागतिक सत्ता म्हणून महत्त्व प्राप्त झाले. तसंच दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचा पाया याच दहा वर्षात रचला गेला, तेव्हा महाराष्ट्राच्या विकासासाठी पुन्हा महायुतीलाच कौल देण्याचं आवाहन मोहोळ यांनी केलं. महायुती सरकारनं महिला शक्तीला आत्मनिर्भर करण्यासाठी विविध योजना राबवल्यात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दिले म्हणून तिजोरीत पैसे नाहीत अशी टीका काँग्रेस आघाडीतील विरोधकांनी केली होती. तर महायुती सरकारने ही योजना यशस्वीपणे राबवून पुन्हा सरकार आल्यावर महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचं निश्चित केले. हेच विरोधक आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचं खोटं आश्वासन देत असल्याची टीकाही मोहोळ यांनी केली.
महायुतीचं सरकार निर्णय घेणारं सरकार आहे, यासाठी महायुतीचं सरकार हवं. याकरिता येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यानं ठाणे जिल्ह्यात विकासाला पैसे कमी पडू दिले नाहीत. कल्याण लोकसभा क्षेत्रातील ज्यामध्ये मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ येतो, इथल्या विकास कामांसाठीही पाच हजार कोटींचा निधी आणला. महायुतीच्या वचननाम्यानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत माता भगिनींना पंधराशे वरून एकवीसशे रुपये देणार आहोत. लाडक्या बहिणींच्या सुरक्षतेसाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि पंधरा हजार देणार. गरजवंताला अन्न, वस्त्र, रोटी, कपडा, मकान देणार. ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन पंधराशे वरून एकवीसशे करणार. जीवनावश्यक वस्तूंचे भाव पाच वर्ष स्थिर ठेवणार. पंचवीस लाख रोजगार निर्मिती, दहा लाख बेरोजगार तरुणांना दहा हजार प्रशिक्षण भत्ता देणार. पंचवीस हजार गावात पाणंद रस्ते करणार. आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांना महिना पंधरा हजार मानधन, शेतकऱ्यांच्या वीज बिलात तीस टक्के सवलत. सरकार स्थापनेनंतरच्या शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार अठ्ठावीस जाहीर करणार. टोरंट बंद करणार. हे महायुतीचं सरकार निर्णय घेणारं सरकार आहे. ठाणे जिल्हा हा महायुतीचा आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा बालेकिल्ला आहे. या ठाणे जिल्ह्यातील कळवा मुंब्र्यावर दिघे यांनी प्रेम केलं. इथे युतीचे मतदार राहतात. नजीब हा तरुण आहे, ठाण्याचा सुपुत्र आहे, कोकणी मराठी माणूस आहे, अभ्यासू आहे. ठाणे महापालिका त्यानं गाजवली आहे. आता विधानसभा गाजवण्यासाठी विधानसभेत पाठवायचं आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी पंधरा वर्षात केलेल्या विकास कामांचा वचननामा आज एका पत्रकार परिषदेत प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी पंधरा वर्षात केलेल्या विविध विकास कामांबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. घोडबंदर आणि लोकमान्य नगरमधील पाणी टंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडे पन्नास एम एल डी पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली होती. ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं मान्य झाली. मुंबई महानगरपालिकेकडून पन्नास एम एल डी पाणी ठाणे महानगरपालिकेला देण्याच्या निर्णयास मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार आहे. मीरा भाईंदर शहराला सूर्या प्रकल्पातून दोनशे अठरा एम एल डी पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. आपण दिलेल्या वचनाची वचनपूर्ती होते याचा आपल्याला अत्यंत समाधान असल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. कापूरबावडी ते गायमुख साठ मीटर आणि गायमुख ते फाउंटन तीस मीटर रस्त्याचं साठ मीटरपर्यंत विस्तारीकरणास मान्यता मिळाली असून या कामास सुरुवात झाली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यास आपल्याला यश मिळेल असा विश्वासही प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलाय. हाँगकाँग, मलेशिया आणि सिंगापूरप्रमाणे मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातही हावरे सिटीजवळ एकशे वीस एकर जागेवर प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आलं आहे. विहिरींचं संवर्धन, म्युझिकल फाउंटन, उपवन तलावाचं सुशोभीकरण, कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकास कामं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास आली आहे. याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आभार व्यक्त केले. भविष्यात रोपवे, जलवाहतूक, आणखीन कॅशलेस रुग्णालय आदी विविध प्रकल्प साकारण्यात येणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार या राज्याचा स्वीकारला, त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली. प्रामुख्याने सगळी विकास कामं आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं, लोकमान्य नगरमध्ये विविध प्रकल्प आपण राबवतोय. लता मंगेशकरांच्या नावानं संगीत विद्यालय आहे, आम्ही आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय. इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे. येऊरला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय. आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं उपवन घाट बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे. सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे. बाबूराव सरनाईकांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर आहे. तर आपण घोडबंदर रोडला आगरी कोळी भवन बनवलेलं आहे. दिनाबा दिबा पाटलांच्या नावानं आपण वास्तू बनवतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे, तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं लायब्ररी बनवतोय. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं लायब्ररी पूर्ण झालेली आहे, त्याचा फायदा लोक घेत आहेत. अशा प्रकारची अनेक विकास कामं करत असताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं आपण गायमुख चौपाटी बनवली आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने जिमखान्याचं काम चालू आहे.